Shri swami Samarth, जय जय swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, भरपूर म्हणजे भरपूर जणांच्या अशा कमेंट्स होत्या की ताई आमचे मिस्टर वाईट व्यसनाच्या नादी लागलेले आहेत किंवा वाम मार्गाला लागलेले आहेत, आमची मुलं आमचं ऐकत नाहीत, मुलं मुलांचं वय झाले आणि काही मुलं लहानही आहेत पण ते वाईट व्यसनाच्या नादी लागलेले आहेत, ऐकत नाहीत, मुलांचं लग्नाचं वय झालेलं आहे पण मुलांचं लग्नही जुळत नाही आहे आणि मुलांना कामधंदा लागत नाही, मुलांना वेगवेगळे व्यवसाय टाकून दिले पण त्यांचे व्यवसाय चालत नाही, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती नाही, आमच्यापासून मुलं दूर आहेत, आम्ही हॉस्टेलला ठेवले, व्यवस्थित ठिकाणी त्यांचं म्हणजे शिक्षण करिअर व्हावं यासाठी त्यांना हॉस्टेलला ठेवले, बाहेर ठेवलेलं आहे, पण तरीही त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांचं जे बौद्धिक क्षमता आहे ती त्यांच्या अभ्यासाच्या तुलनेने कमी आहे असं आम्हाला वाटत आहे. तर आमचा मुलगा व प्रत्येक याच्यामध्ये निपुण निघावा, म्हणजे अभ्यासामध्येही त्याने चांगले मार्क वगैरे पाडावेत, त्याचप्रमाणे माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित व्हावं, माझा मुलगा वाईट व्यसनाच्या नादी लागू नये, त्याचं सर्व करिअर वगैरे छान व्हावं आणि माझ्या मुलाला उदंड आयुष्य लागावं, वाईट व्यसन लागू नये, वाईट संगती जो जोडू नयेत, यासाठी आम्हाला काहीतरी उपाय सांगते, यासाठीच मी उपाय सांगणार आहे. आणि आजचा जो उपाय आहे हा विशेष करून फक्त आणि फक्त मुलांच्या आईनेच उपाय करायचा आहे असा हा उपाय आहे, फक्त आणि फक्त आईने करायचा आहे. पुन्हा सांगते, आता इथे एक कमेंट्स येणार की ताई आम्हाला आई नाही किंवा ज्या मुलांना आई नाही तर त्यांनी त्यांच्या कोणी करायचा हा उपाय, तर काही हरकत नाही. ज्यांना आई नाही तर त्यांच्या हे बा आईची जागा तर कोणी घेऊ शकत नाही, पण असं म्हटलं जातं की आई मरो मावशी उरो, तर मग आई नाही तर त्यांच्या मावशीने जरी हा उपाय केला तरी चालतो, त्यांच्या मामींनी जरी त्यांच्यासाठी हा उपाय केला तरी चालतो, इवन त्यांच्या आत्या ज्या आहेत आत्यांनीही हा उपाय केला तरी चालतो, किंवा तो जो मुलगा आहे किंवा ती जी मुलगी आहे तर त्यांच्या मोठी त्यांच्यापेक्षा मोठी जी बहीण आहे, बहीण ही सुद्धा आईच्याच ठिकाणी असते, मोठी जी बहीण असते ही सुद्धा आईच्याच ठिकाणी असते, म्हणजे आईच्या नंतरनं मोठी बहीणच आईचं प्रेम ही लहान भावंडांना देत असते, म्हणून मोठ्या बहिणीने सुद्धा हा उपाय आपल्या भावासाठी करू शकता. पण ती बहीण ही मोठी पाहिजे किंवा बहीण ही बहिणीपेक्षाही मोठी पाहिजे, म्हणजे बहिणीसाठी जर उपाय करत असाल तर ही ती बहीण मोठीच हवी. आणि सर्वात महत्त्वाचं पुन्हा सांगते, हा उपाय आईने किंवा मामीने, मावशीने, आत्याने किंवा मोठ्या बहिणीने भावा किंवा बहिणीसाठी करायचा आहे. तो उपाय काय आहे, उपाय मी सांगत आहे, उपाय व्यवस्थित ऐका, स्किप न करता ऐका, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय आहे, पहा समजा आता तुमची मुलं तुमच्या जवळच आहेत, अगदी तुम्ही एका घरामध्ये राहतात, पण मुलं ऐकत नाहीत, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष नाही, मुलं उलट फिरून बोलतात किंवा वाम मार्गाला लागलेले आहेत, वाईट व्यसनाच्या अधीन गेलेले आहे, मुलांना वाईट संगत लागलेली आहे किंवा मुलांचा मुलांच्या धंद्यात, पाण्यात, व्यवसायात, नोकरीमध्ये खूप अडचणी आहेत, तर त्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. पहा, उपाय असा आहे, तो आईने का करायचा सर्वप्रथम हे सांगते. उपाय आईनेच का करायचं, कारण आपण असं म्हणतो पहा, swami तिन्ही जगाचा आई विना भिकारी, swami तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणजे आई आई ही परमेश्वराचा एक अवतार असते, परमेश्वराचं स्वरूप आई असते. आईच्या पायी स्वर्ग असतं. जो मुलगा किंवा मुलगी कोणत्याही कार्याला जाताना किंवा कोणत्याही कामासाठी जाताना, इवन एक्झामसाठी जाताना का होईना किंवा कोणतंही काम असो त्यांचं, साधं ते घरातून बाहेर पडताना पण आईच्या जर पायावरती जर डोकं ठेवून पूर्ण कपाळ ठेवून जर पाया जर पडले तुम्ही आईच्या चरणाच्या, तर आई आपल्या डोक्यावरती हात ठेवून जो आशीर्वाद देईल तर त्या आशीर्वादाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आणि आपण हसत मुखाने बाहेर जातो आणि हसत मुखानेच घरामध्ये येतो, कारण आईच्या आशीर्वादामध्ये स्वर्गातही जितकी ताकद नाही तितकी ताकद आईच्या चरणापाशी आणि आईच्या आशीर्वादामध्ये जडलेली आहे. म्हणून आईचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आणि आईने कोणती जरी उपाय केले किंवा कोणते जरी आशीर्वाद जरी दिले तरी ते लेकरापर्यंत सहजरित्या पोचले जातात. आईचं आणि मुलाचं जे नातं आहे हे आपणाला माहिती आहे, नाळेपासून चालू होतं. आईच्या कणाकणापासून ते बाळ तयार झालेलं असतं आणि ते बाळ कितीही मोठं जरी झालं तरी आईला ते बाळच असतं. म्हणून आईने कोणती जरी सेवा केली किंवा आईने कोणते जरी आशीर्वाद जरी दिले तरीही ते बाळाला लागतात, म्हणजे तिच्या मुलाला ते प्राप्त होतात. पहा, मांजर, मांजरीचंच उदाहरण देते. मांजर म्हणतात सात घरं की बारा घरं बदलते असं काय म्हटलं जातं. ज्यावेळेस ती बाळांना जन्म देते त्यावेळेस मांजर काय करते, आपल्या पिलांना अगदी छोटीशी असतात त्या पिलांना दातामध्ये स्वतःच्या तोंडामध्ये धरून ती ती घरं फिरत असते, वेगवेगळे ठिकाणं बदलत असते, पण त्या मांजरीचे डास आपल्या पिलांना लागत नाहीत. असंच असतं आईचं पण. आई रागामध्ये त्रागामध्ये किती जरी काही जरी बोलली तरीही त्या त्रागामागे त्या रागामध्ये आईचं प्रेम असतं. म्हणून आईने जे काही आपल्याला आशीर्वाद दिलेले असतात ते आपले निश्चित सफल होतात. म्हणून हे जे उपाय आहेत हे आईनेच करायचे आहेत. पुन्हा सांगते, सर्वात प्रथम पहिला जो उपाय आहे तो उपाय आहे तो काय करायचा आहे, तुम्हाला एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. ग्लास कोणतंही असलं तरी चालेल. एक ग्लास भरून पाणी घ्या. पण ग्लास काचेचं, स्टीलचं जे कोणतं असेल ते घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. ग्लास तुम्हाला एका पाटावरती ठेवायचा आहे किंवा चौरंगावरती जरी ठेवला तरीही चालेल, किंवा अगदी हातावरती असा धरायचा आहे. आपला जो उजवा हात आहे तो ग्लासवरती असा ठेवायचा आहे आणि तुम्हाला तुम्ही ज्या देवतेला मानतात त्या देवतेचं नामस्मरण करायचं आहे. आता निश्चितच आपले सर्वजण swami भक्तच असणार आहेत किंवा जे swami भक्त नसतील ते ज्या देवाला मानत असतील, कुलदेवी असेल, कुलदैवत असेल, तर ज्या देवतेला तुम्ही मानता त्या देवतेचं नामस्मरण करायचं आहे. आता मी तर swami आईला मानते, मग मी श्री swami समर्थ, श्री swami समर्थ, श्री swami समर्थ असं ह्या मंत्राचं मला अकरा माळी जप करायचं आहे असं बोलून. हे पहा, मी असं हातात धरून अकरा माळी जप. पण कसं आहे, असं आपल्याला ताटकळल्यागत होणार. अकरा माळी जप करायला कमीत कमी आपल्याला पन्नास ते पंचावन्न मिनटं लागणार. म्हणून आपल्याला एका चौरंगावरती हे ग्लास ठेवायचं. ग्लासवरती हा उजवा हात असंच ठेवायचा, पूर्ण ते पाणी ग्लास झाकला पाहिजे असा हात ठेवायचा. आणि नंतर ना तुम्हाला अकरा माळी जप श्री swami समर्थ मंत्राचा घ्यायचा आहे. हे म्हणून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला हे जे पाणी आहे, तुमचा मुलगा निश्चित हा उपाय, तुमची मुलं जर जवळ असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे, किंवा दिवसभर घरी नसतील, संध्याकाळी घरी येत असतील तर त्यांच्यासाठी उपाय आहे. त्या आयांनी काय करायचं आहे, हे मंत्र अकरा माळी जप झाल्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचा मुलगा घरी येईल त्यावेळेस हे पाणी तुमच्या मुलाला पिण्यासाठी द्यायचं आहे. निश्चितच एका वेळेस समजा मोठी मुलं जर असतील तर ते पिऊ शकतात, पण लहान मुलं जर असतील तर एक ग्लास पाणी एक खट्टी पिऊ नाही शकणार, तर थोडं थोडं जरी ते पाणी पिले तरीही चालतील, काही हरकत नाही. तुम्ही पाणी डायरेक्ट प्यायला देऊ शकता किंवा सरबत वगैरे बनवून जरी दिलात तरीही चालेल. फक्त एक लक्षात ठेवा की ज्या मुलासाठी तुम्ही हा उपाय करीत अस आहेत त्याच मुलाने हे सगळं पाणी पिलं पाहिजे. किंवा आता तुम्ही म्हणाल ताई एखादा पदार्थ बनवून त्या पदार्थामध्ये जर त्या बाळाला मुलाला जर खाऊ घातला तर चालेल का? हो चालेल, पण तो पदार्थ फक्त आणि फक्त त्या मुलानेच खाल्ला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. हे करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं, हे करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा आहे तर सर्वांना माहिती आहे, तरी पुन्हा सांगते. हातावरती ता पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकायचं, त्यावरती एक फूल ठेवायचं आणि तुमचं जे गोत्र आहे ते गोत्र आणि तुमच्या मुलाचं नाव, तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे. आणि समजा तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर कश्यप ग कश्यप गोत्र म्हणायचं, किंवा गोत्र माहीत नसेल तरी काही हरकत नाही. तुमच्या मुलाचं नाव घ्या, तुमचं नाव घ्या आणि ते जे संकल्प केलेलं आहे माझ्या मुलाला म्हणजे वाईट व्यसनापासून मुक्तता भेटावी किंवा माझ्या मुलाचं लवकर लग्न जमावं किंवा माझा मुलगा व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, असा कोणताही संकल्प असेल तर तो संकल्प तुम्हाला एका ताटामध्ये सोडून द्यायचा आहे. सोडून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला ह्या ग्लासवरती हात ठेवून अकरा माळी जप करायचा आहे आणि ते पाणी मुलाला प्यायला द्यायचं आहे. हा झाला पहिला उपाय. त्यानंतर ना दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय, जर तुमची मुलं तुमच्या जवळ नसतील तर ताई आम्ही कसा हा उपाय करायचा? अगदी खरं, तुमची मुलं जर तुमच्या जवळ नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या मुलांचा फोटो घ्यायचा आहे. फोटो पासपोर्ट साईजचा जरी असेल तरी चालेल. जर फोटो नसेलच तर मोबाईलमध्ये आपल्या निश्चित फोटो असतो, मोबाईलमधला फोटो घ्या. फोटो आत्ता सध्याचा असावा, एक आठ दिवसापूर्वीचा असला तरीही चालेल. पण आत्ता तुमचा मुलगा आहे समजा अठरा वीस वर्षाचा आणि तुम्ही जर त्याचा पाच सहा वर्षापूर्वी पाच सहा वर्षाचा असतानाचा फोटो घेतला तर उपयोग होणार नाही. पुन्हा सांगते, तुमच्या मुलाचा आत्ता तात्काळचा फोटो घ्यायचा आहे, म्हणजे एक दोन दिवसातला जरी घेतला किंवा आठ दिवसातला घेतला तरीही चालेल. तो फोटो घ्यायचा आहे, फोटोवरती हात प्रेमाने हात फिरवायचा आहे, प्रेमाने हात फिरवायचा आहे आणि तुमच्या मुलामध्ये जे काही म्हणजे दुर्गुण आहेत किंवा तुम्हाला जे काही सुधारणा करायच्या आहेत तर त्या सुधारणा इमॅजिन इमॅजिनेशन करायचं आहे की तुमचा मुलगा, समजा तुमचा मुलगा अभ्यासामध्ये म्हणजे कमकुवत आहे तर तुम्ही असं म्हणायचं आहे माझा मुलगा, त्या फोटोवरती हात फिरवत तुम्हाला बोलायचं आहे माझा मुलगा अभ्यासामध्ये खूप हुशार आहे, माझा मुलगा खूप हुशार होणार आहे, माझ्या मुलाला अभ्यासामध्ये खूप प्रगती होत आहे, माझा मुलगा खूप हुशार होत चाललेला आहे, असं बोलायचं. म्हणजे पॉझिटिव्ह बोलायचं आहे, इमॅजिनेशन करायचे आहे की तुमचा मुलगा हा खूप हुशार होत चाललेला आहे आणि तुमच्या मुलामध्ये खूप बदल होत चाललेला आहे. अशा प्रकारे इमॅजिनेशन करायचं, पॉझिटिव्ह बोलायचं. कारण प्रत्येक आईचं, आई कुठे जरी असेल तर त्याच्या ज्या तिच्या ज्या पॉझिटिव्ह वेव्ज असतात, तिचे जे आशीर्वाद असतात, हे मुलगा कितीही दूरवर जरी असेल तरी ते मुलापर्यंत पोचतात. म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने हा दुसरा उपाय करता येईल. तिसरा जो उपाय आहे, तिसरा उपाय असा आहे की तुम्ही तुमच्या मुलाचा, समजा मुलगा किंवा मुलगी तुमच्या जवळ नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलीचं शर्ट घ्या किंवा मुलाचं शर्ट घ्यायचं आहे किंवा तिचा कोणतेही कपडे जरी घेतले तरी चालते किंवा इवन तिचा जर पिलो असेल म्हणजे उशी जी असेल तर उशी घेऊ शकता किंवा एखादं टेडी वगैरे असेल तर ते टेडी घेऊ शकता किंवा तिचा तिचा किंवा त्याचा जो बेड असेल तर बेडवरती जाऊन तुम्ही प्रेमाने असा हात जरी फिरवला आणि जर म्हणत राहिले की माझा मुलगा खूप खूप हुशार आहे, माझ्या मुलाची खूप प्रगती होणार आहे, माझा मुलगा अभ्यासात खूप हुशार होणार आहे, माझा मुला मुलगा मुलगी चांगली चांगली संगत लागणार आहे, माझ्या मुलगाचं खूप प्रगती होत चाललेली आहे आणि मला हेच हवं आहे, असं जर तुम्ही प्रेमाने जरी म्हटले तरीही तुमच्या चांगल्या वेव्स, पॉझिटिव्ह वेव्स तुमच्या मुला मुलीपर्यंत पोहोचणार आहेत. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश कसा आहे, तुम्ही हाही उपाय तुमचा मुलगा मुलगी जवळ नसताना करू शकता. अतिशय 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 प्रभावी उपाय आहे. तुम्ही ह्या पद्धतीने जरी उपाय जरी केले तरीही त्याचे इफेक्ट अनन्यसाधारण असे होतात आणि ही अतिशय अश अतिशयोक्ती नाही, ते ॲट्रॅक्शनचे उपाय आहेत आणि निश्चित सांगते ॲट्रॅक्शनचे उपाय हे पॉवरफुल असतात. निश्चित त्याची प्रचिती आपल्याला येतेच. तुम्हाला मी सांगते, तुम्हाला चोवीस तासामध्ये प्रचिती जाणवेल. प्र-, चोवीस तासामध्ये तुम्हाला तुमच्या मुलामध्ये बदल हा निश्चित जाणवणार आहे. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा, निश्चित सर्व काही छान होणार आहे. त्यानंतर तुम्हाला चौथा उपाय सांगणार आहे. चौथा उपाय तर अतिशय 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 महत्त्वाचा आणि खूप कारगर आहे. एक हजार एक टक्का इफेक्ट देणार आहे. तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा शेंडी सहित जो पाण्याचा पाणी भरलेला असतो, जो आपण वाहण्यासाठी घेतो मंदिरामध्ये, तो नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना आधी तो नारळ सुचिरभूत करून घ्यायचा, त्यावरती गोमूत्र गंगाजल वगैरे शिपडून तो पवित्र करून घ्यायचा. ते झाल्याच्या नंतर ना एका चौरंगावरती पाटावरती एक वस्त्र टाकायचं, त्या वस्त्रावरती तो नारळ ठेवायचा, हातपाय स्वच्छ धुवायचे. त्यानंतर एक स्वच्छ आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, धूप दीप अगरबत्ती लावायची, त्या नारळाला ओवाळून घ्यायची. ओवाळून झाल्याच्या नंतर ना तुमचा जो उजवा हात आहे, उजवा हात तुम्हाला नारळावरती ठेवायचा आहे. नारळावरती ठेवून ओम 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 या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. पुन्हा सांगते, या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. आता अकरा माळी जप करण्यासाठी जपमाळ हातात घ्यायची, एक नारळावर हात ठेवायचा, हे जमणार नाही, काही हरकत नाही. तुम्ही पंचावन्न ते साठ मिनटात मिनटं जरी केलं तरीही तुमचं अकरा माळी जप आरामात होऊन जाणार आहे. फक्त जर तुम्हाला असे डाऊट मनामध्ये जर आला की नाही कमी होते, तर अगदी तुम्ही त्यापेक्षा जास्त वेळही करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की हो आता माझं पूर्ण झालं, पण कमीत कमी पंचावन्न मिनटं ते साठ मिनटापर्यंत आपले अकरा माळी जप पूर्ण होतात. तोपर्यंत तुम्हाला ओम या मंत्राचं पठण करायचं आहे. जर शक्य असेल तर हातामध्ये माळ घेऊन जरी केलं तरीही अतिशय उत्तम, काहीही हरकत नाही. तसंच ते मन अकरा माळी जप झाल्याच्या नंतर तुमची जी काही इच्छा आहे, तुम्हाला तुमच्या मुलामध्ये जो काही समस्या आहे, जो काही प्रॉब्लेम आहे तो बोलायचा आहे, मुलाचं नाव घ्यायचं आहे, तुमचं नाव घ्यायचं आहे आणि इच्छा बोलायची आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुमचा मुलगा मुलगी तुमच्याकडे येईल किंवा तुम्ही त्यांच्याकडे जाणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला त्या नारळाचा छान असा एखादा गोड पदार्थ बनवून तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी घेऊन जायचा आहे आणि तो तुमच्या मुलाला आणि मुलीलाच खाऊ द्यायचा आहे, इतर कुणालाही द्यायचा नाही. निश्चित बघा, तुम्ही हे करून बघा, तुम्हाला चोवीस तासामध्ये इफेक्ट एक हजार एक टक्का जाणवणार. खूप रामबाण उपाय आहेत हे सगळे ॲट्रॅक्शनचे उपाय आहेत. निश्चित करून बघा, तुम्हाला निश्चित बदल जाणवेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि खरंच सांगते, पुन्हा सांगते, आईच्या आशीर्वादामध्ये आणि आईने केलेल्या उपायांमध्ये अनन्यसाधारण अशी ताकद असते, म्हणून आईने केलेले उपाय हे निश्चितच फलदायी ठरतात. त्याचप्रमाणे अजून एक सांगायचं जर म्हटलं तर निश्चित घरातून बाहेर पडताना तुम्ही कोणत्याही कामानिमित्त किंवा कोणत्याही धावपळीच्या गडबडीच्या कामासाठी चाललेले असाल तर जाता जाता किमान एकदा तरी आपल्या आईच्या चरणावरती हे मस्तक ठेवा. तुम्ही पहा, तुम्हाला इतकं फ्रेश आणि इतकं शांत, इतकं पॉझिटिव्ह वाटेल की तुमच्या आईमध्ये जे काही पॉझिटिव्ह वेव्स आहे सगळं तुमच्यामध्ये आलेल्या निश्चित तुम्हाला जाणवते ना. आणि आईलाही भरभरून इतकं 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 उफाळून आल्यागत होईल की आईला गगनही ठेंगणं सा झाल्यासारखं वाटेल. निश्चित आईचे आशीर्वाद हे लेकराच्या पाठी सदैव असतात, म्हणून निश्चित आईचे चरण स्पर्श नेहमी करत चला, आईचे आशीर्वाद नेहमी घेत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.